दादा, तुमचा एकदा नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
नमस्कार. मी बालाजी काशीनाथ जाधव, कोल्हापूर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आज दिनांक 29 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर येथून बालाजी भाऊ जाधव हे आपल्या SRT शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
बालाजी जाधव.
आता आपण दादांना आपला हा SRTचा कपाशीचा प्लॉट कसा वाटला आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. दादा, तुम्ही आता या ठिकाणी कपाशीचा आणि तुरीचा हा प्लॉट बघितलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटतो बरं हा प्लॉट?
एक नंबर प्लॉट आलेला आहे तुमचा. मी सुद्धा माझ्या शेतामध्ये ना रासायनिक पारंपरिक पद्धतीने शेती आता करत आलेलो आहे, पण माझा प्लॉट पूर्ण रेड झाला, लाल झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्या शेतामध्ये हे पीक कसं हिरवगार आहे आणि हे बोंड बघा त्यांचे कसे आहे, हं? खालपर्यंत लोंबलेले आहेत, हं? ते जामासारखे बोंड त्यांचे आलेले आहेत. हे बघा, बोंडाची साईज बघू शकता तुम्ही कशी येतं. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, वरपर्यंत पण बोंड आलेले, वर पण त्यांचे फुलं पण आलेले आहेत.
आज तुम्ही जे तुमच्या पारंपरिक पद्धतीनं जे कापूसाचा प्लॉट घेतलेला आहे, त्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आणि या कपाशीच्या प्लॉटमध्ये काही फरक जाणवतो का तुम्हाला?
फरक आहेत ना, 100% फरक आहे.
काय फरक वाटतो? म्हणजे काय म्हणजे
नाही, उत्पन्नामध्ये खरं फरक आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट क्वालिटी, आणि आता पुढं पण त्याला पाते येत आहे, बोंडा येत आहे, त्याला फळं येत आहे.
आणि तुमचा कापूस कसा झालेला आहे?
असं त्याचं स्टॉप झालेला आहे आता.
तुमचा कापूस
आता ते स्टॉप झालेलं आहे, लाल झालेलं आहे, पूर्ण ते लाल झालेलं आहे.
पूर्ण तुमचा हा लाल पडलेला आहे. आणि या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता आपला हा कपाशीचा प्लॉट आहे. एवढे प्रचंड माल लागून सुद्धा आहे का नाही,
हे बघा, हे खाली त्याला आधार द्यायची गरज सध्या गरज आहे.
फांद्या आपल्या ह्याच्या आहे. हे बा कपाशी पूर्ण आपले हे जे अशा प्रकारचा एकदम चांगल्या प्रकारची कैरी हे लागलेली आहे का नाही.
हो,
आणि या कैरीच्या वजनाने आपले असं हे असे झाडं दुमडून पडायला लागलेले आहेत, आहे का नाही. आता शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
मी शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की त्यांनी ना SRT पद्धत लागवड करून आपली शेती करावी.
कमी खर्चामध्ये
कमी खर्चामध्ये जास्त वेळेत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करावा.
आहे का नाही. आता आपला शेतकरी काय करतो, दरवर्षी नागाट्या करतो, रोटॅटर करतो, आहे का नाही.
हो,
त्याच्यामुळे आपल्या जमिनी खराब होत चाललेल्या आहे, उत्पादन घटत चाललेलं आहे. आणि या ठिकाणी आपण आता गेल्या 4 वर्षांपासून आपण या जमिनीची हलवाहलव करत नाही. या ठिकाणी तुम्ही आपले जे मागील वर्षीचे जे औषध आहे ते तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता.
ते दाखवतो तुम्हाला मी.
दाखवा बरं दादा,
हे बघा, हे त्यांनी एक खोड आहे, त्यांनी ते ठिबक त्यांच्या सपोर्टसाठी आपण एक हे लावतो खोटी, तर त्यांनी ते पाठीमागचं खोडच त्यांनी खोटी म्हणून वापर केलेला आहे.
आहे का नाही. आता या ठिकाणी बी दाखवा तुम्ही,
हे बघा, आता हे जे खोड याचं खत झालेलं आहे, हे बघा,
हे आपले मागील तुरीचे अवशेष आहे, आहे का नाही.
हे बघा, पुरं सडून गेलेलं आहे. सडून गेलं म्हणजे ते त्याचं खत झालेलं आहे.
हां, आणि हे पण इथं बघू शकता तुम्ही, आहे का नाही.
हे बघा, हे बघा. इथं बघा.
पुढेही पण दाखवा तुम्ही, दाखवा.
हे बघा, हे पूर्ण
आता हे बघू शकता आपले हे जे मागील वर्षीचे तूर लागवड केली होती आपण, हे बघ तुरीचे आपले मुळं तसेच आपण या जमिनीला ठेवलेले आहे, आहे का नाही?
हे बघा, याच्यात खत झालेलं आहे.
आणि असा हा सुंदर आपला प्लॉट या ठिकाणी जमलेला आहे, आहे की नाही दादा?
हो,
आपण या जमिनीचे गेल्या 4 वर्षापासून कुठल्याही प्रकारची हलवहलव केली नाही, नागाटी रोटावेटर आपण कोणत्याही प्रकारची करत नाही. जर नागाटी न करता, रोटावेटर न करता जर असा माल जर जमत असेल तर शेतकऱ्यांनी SRT पद्धत स्वीकारायला पाहिजेत का नाही?
स्वीकारायला पाहिजेत.
आता तुमचा विचार काय हो यावर्षी?
मी SRT पद्धतीने शेती करणार आहे
असं आहे का? धन्यवाद दादा.
आणि माझ्या शेजारच्या शेतकऱ्यांना पण सांगणार आहे, तुम्ही पण माझ्या पद्धतीने करा म्हणून.
हां, बरं. आता या ठिकाणी आपण बघू शकता आपला हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि या 1 एकरमध्ये आपण तुरीची पण आंतरपीक म्हणून या ठिकाणी लागवड केलेली आहे. आता मागील वर्षी आपण याच 1 एकर क्षेत्रामध्ये तूर प्लस सोयाबीनचं उत्पादन घेतलं होतं. तर मागील वर्षी आपल्याला या 1 एकर क्षेत्रामधून 12 क्विंटल तूर आणि 7 क्विंटल आपल्याला सोयाबीनचं उत्पादन या ठिकाणी आलं होतं. आता या ठिकाणी आपण कपाशी आणि तुरीची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आता आपला प्लॉट अशा प्रकारचे या ठिकाणी बहरलेला आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी <clears throat> अतिरिक्त खर्च न करता कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल याकडे शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांचं जे स्वप्न आहे की आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी हा सुखी आणि समृद्ध बनला पाहिजे, त्यांचं चेहऱ्यावर हास्य फुललं पाहिजे. तर माझी प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी SRT पद्धतीने शेती करण्यास प्रारंभ करावा आणि आपल्या जिल्ह्यामध्येच नव्हे तर 11 जिल्ह्यांमध्ये SRT शेतीशाळा सुरू झालेल्या आहेत. त्यासाठी 200 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतीशाळेमध्ये सहभाग घ्यायचा असेल अशा शेतकऱ्यांनी संबंधित प्रशिक्षकाकडे आपली नाव नोंदणी करायला पाहिजेत. त्याच्यामध्ये <clears throat> 200 रुपयामध्ये तुम्हाला वही, पेन, नाश्ता आणि तुम्हाला SRTचं प्रमाणपत्र या ठिकाणी दिलं जातं की ते भविष्यामध्ये तुम्हाला खूप फायद्याचं
हे बघा,
फायदा होणार आहे तो शेतकऱ्यांना.
शेणा दाखवताना.
ज्या शेतकऱ्यांना SRTबद्दल अधिक माहिती हवी असेल त्यांनी 8007155044 या नंबरवर संपर्क साधावा ही विनंती. दादा, तुम्ही एवढ्या दुरून आमच्या शेतीला भेट दिली, आमचा SRT plot बघितला आणि तुम्ही SRT पद्धतीनं शेती करणार असल्याचे या ठिकाणी जाहीर केलं, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार मानतो आणि तुम्हाला खूप धन्यवाद देतो.